नवी मुंबईतील उरणमध्ये पुण्यातील संतोष माने प्रकरणासाठी घटना उरणमध्ये घडली आहे. भरधाव वेगात जाणाऱ्या नवी मुंबई महापालिकेच्या इलेक्ट्रिक बसचं नियंत्रण सुटलं आणि या बसने तब्बल 6 ते 7 वाहनांना धडक दिली. या अपघातात एक जणाचा मृत्यू झाला आहे, तर अनेक जण जखमी झाले आहे. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.
आणि ही गाडी ती.